मला बी तसंच वाटतं, नाही चढणार आहे. ह्याला सेल्फी स्टिक आणलं म्हणलं होतं, आणली नाही, काय माहित.
काय पाय
म्हणलं चल एखादा काढ.
काय पण रस्ता ते तर तुम्हाला कळणार तुम्ही जण काय वाटायला काढलेलं.
तुम्ही थोडं बावतलशाल, थोडं उकशाल, पण तुम्ही जाऊ शकता. म्हणून म्हणलं मी त्यासाठी ठेवलं. म्हणलं चला दादा आलं तर बारामतीवरून ती हरणं नाही बेकर येते. अहो बेकरन मोर आणि वाघ आणि आपली मोर एक नंबर इथं. ही बेकर
कोणता गड?
पर्वत पर्वतगड आहे.
बिबट्या आणली.
बिबटे मरणाचं बिबटे काय ते मोर बेकर बिबट्या गावाला गेली बिबट्या.
अरे काय विषय नाही, आपण लय एकटं मागं.
आमच्याकडे बिबट्या इथं मस्त वाघ एक बाळा आला. नाही ना हो. दादा आता हा तुमचा रस्ता इथून राहू तरी दादा ठीक आहे. हा या जाऊन, पण ऐका ना, आज ती जावा कारण गज गज येते म्हणजे पारी ठोकलेली आता. आता तिथून हे झालेली घटना सेल्फी काढताना आपण सेल्फी काढितो.
नाही बरोबर.
हो
चालतंय चालतंय, घेतो माघारायला तुमची गाडी.
जातो जाऊ पण.
या या दादा, आपली झाली गाठ तर ठीक आहे, नाही धन्यवाद.
हा माग राहिला गाडी. बर बर.
ओके.
हो चला.
पुढे नको ये. पडतान
खरं का? मारशी ना मला.
करवंद तर झाले ना.
ऐक की हर नाहीत म्हणलं बिबटे असणार रे इथे शंभर टक्के.
हम्म असं ते तिचे बिबटे असो नाही तर कोण बी असो.
ए बिबट्या दिसला काय?
आणि ती काय तिकडे पळाला मला बघून गेला.
मागाशी माझ्या जवळ आला होता राव.
ए, कोला आहे कोला गेला मला बघून.
कुठे?
चेंगाळे बोले.
काय बोलते?
एवढं हात जाताना.
वाजव ना तू गाडी. काय वाजव जाऊन बा कुठे
ए पाऊस असता ना मग ट्रॅक झाला असता आपला इथं.
तुला म्हणलं हा
हा
मला वाटतं एक काठी घ्या आता.
हा
अरे चल इथं
मी आम्हाला फाईव्ह मी ते आम्हाला फाईव्ह जी
काळजी ना काळजी नाही मला.
वा वाडगाव पण ती पण बारकाले परत नाही टिपका पण नाही अजून.
इकडं भारी आहे.
हा इकडं झालेलं आहे बऱ्यापैकी सगळं आहे आहे इकडं दगाड दिसतंय फार खाली,
त्या दगडावर
हो, पाणी बिणी इकडं झालं.
दगाड खाली दिसतंय फार इथं.
वर असं काळी उलटा आहे.
अरे खाली दिसतंय म्हणजे फार खालच्या जमिनी लेवलला दिसतंय ती.
इकडे दे, मी सेटिंग लावून देतो तुला.
हा का अंधार आहे.
एक मिनिट दे ना, एक मिनिट दे.
हम्म, लय वर आहे बाबा ही. झालाय माझं म्हणून सांगतो आता. तुम्हाला आणायचं इकडे हा काय काय
चेंगाळ्या बोले
ए क्लोज ॲप येते डायरेक्ट कॅमेरा.
दाखव. प्रोटेक्टला घेतला काय तू?
मी काय काय गेले दाव माराय
दाखव
नाही काय व्हिडिओ काढ नाही
तुलाच
खेकडा चलतंय ना
खेकड्या घात नाही, चपला हातात घातल्यात.
आहे ना खरे ना काय
थांब थांब, चपला इकडं दी माझ्या नको, नाही तर खाली जाईन चप्पल.
त्या वरती वरती आंदे
बरं बरं प्रोटेक्टला नको जाऊ फक्त.
आईच्या गावात रे.
वरती असतो गेले असते का रे?
पावसा पाण्याचं बरं आहे इथं थांबायला.
हम्म
अरे लय भारी येते ना.
चष्मा होता का मा?
ए दे नी त्या मोबाईल देतो आपण.
झोप आहे मस्त इथं.
मला आहे इथे काहीतरी दिसलं, इथे काहीतरी दिसलं मला आता
हा दे फोटो काढून कुठं
नाही काय
काहीतरी असं चार बाय. चला तिकडे चला पहिले, चल चल.
ए
नाही
नाही.
ए रेंज आहे ना इथं. युट्यूबला व्हिडिओ बघा, रोड कुठून आहे
ती नाही दाखवलं.
काढ फोटो.
युगड आहे काय आपलं मग?
अरे काढ ना,
हे नाही वरती जायचे.
मग कसं काय जायचं आता?
जायचं कुठनं कुठनं?
हो इथून
खरं काय?
ए फोटो काशी द्या इथे.
तिथून सर, तिथूनच.
काढ ना. थांब काढ दे.
बाया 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 बाया
काढ मला पोत बदलाय.
थांब बरं बघ.
अरे कोणत्या चिमणीचं करतोय रे?
गब्बा काय नको रे.
थोडा थोडा मागे सर ना, या बोगद्यातनं काढ ना.
परत मुलगीची वाटेवरती
चल हे काढ.
सव्वा अकरा.
जरा क्लोज एवढा एवढा हाफ घे फक्त, हाफ घे डायरेक्ट जवळ. या टी शर्ट वर दिसला पाहिजे.
हा.
हे असले खालचं लय मेंगा दिसते ती.
काढतो तुला काय करायचं ते नंतर.
खालनं काढ ना थोडा. दे बरं एक काढतो मी.
बरं, एक मिनिट, एक मिनिट. त्याचं मापच एवढं आहे ना, एवढंच काढायचं आहे त्याला.
हम्म, बस बस.
थांब चल. उभा राहा.
घ्या तुम्ही.
तब्येत बनवायला नाही, त्याशिवाय नाही पर्सनॅलिटी चांगला दिसत अशी. हे देवाण कसलं असले देऊळ हे काय चप्पल घालून जाते.
तेच नाही गाभाऱ्यात ना जायचं.
वरचा व्हिडिओ कोणाकच नाही.
तेवढीच मग अशी भेटेल.
मूर्ती तोडली लागा.
नाही.
हा.
करून मग विचार करा तुम्ही. माझा करून देत असेल तुमच्यापेक्षा वापस किती करून सगळं. मी मॅप पूर्ण लावून आलोय, आता मी काय केलं नाही ना. वा बरोबर. जांभळं नाही अजून.